Hello, hi, good morning सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहेत 11:30. तर आम्ही गेलो होतो लोणावळ्याला. लोणावळ्याला कुठे तर वेट अँड जॉयला गेलेलो. खूप म्हणजे खूप म्हणजे तिथं मोठं म्हणजे वॉटर पार्क पण आहे आणि वॉटर पार्कमध्ये आता नवीन असं पार्क पण झालेलं आहे. म्हणजे एक वेगवेगळे गेम्स वगैरे आपल्याला खेळण्यासाठी लहान मुलांना, आपल्यांना वगैरे, मोठ्यांना, लहानांना खूप सारे होते. पहिलं असं नव्हतं, पण आता झालेलं आहे. खूप म्हणजे खूप. आम्ही ह्याच्यामध्ये बसलो ना तेव्हा आम्हाला फक्त वाटलं की हे फक्त एकदाच फिरवून बंद करणार आहे, तेव्हा आम्ही म्हणून बसलो. आम्हाला काही माहीत नव्हतं, पण म्हणजे म्हटलं चला थोडंसं फिरून म्हणजे गोल गोल फिरवते ना आणि हे करतील. एवढं डेंजर फिरवलं ना, असं वाटलं आता काय वरती जाणार आपण, आता काय परत खाली येत नसतो. म्हणजे एकदम म्हणजे ना उलटं पालटं करून ना पूर्ण मी तर डोळेच बंद करून घेतले होते. आणि त्याला असं असं ना सेफ्टी असतं ते असं, पण एवढं भीती वाटली ना त्यावेळेस का असं वाटलं की आता आपलं आपण काय आता परत खाली येणार नाही, असं एकदम इतकं डेंजर फिरवतात ना ते. आणि ते काहीतरी त्यांचं सेकंदावरती असतं. त्याच्यानंतरला ते फिरवल्यानंतरला आम्ही इथं एरोप्लेनमध्ये बसले. एरोप्लेनमध्ये पण असं वाटलं की थोडं असं गोल गोल फिरून म्हणजे थांबवतात लगेच, पण असं काहीच नाही झालं. सगळं वेगवेगळंच होतं. खूप म्हणजे खूप एकदम पोटातली आतडी कातडी वरती आलेली पूर्ण घशामध्ये. असं वाटलं आता आता काय आपलं खरं नाही, आपण काय आता घरी जात नाही, असं एकदम म्हणजे फिलिंग पण छान होत्यात. म्हणजे असं छान एन्जॉय पण वाटत होतं आणि एन्जॉय पण केलं आम्ही. पण एवढं डेंजर होतं ना हे जे होतं, खूप म्हणजे खूप डेंजर होतं. म्हणजे बसायला पण म्हणजे मन करत होतं आणि बसल्यावरती जी फिलिंग आली ना ती तर खूपच म्हणजे खूप भयानक होती माझ्यासाठी, तर खूप भयानक. मी फर्स्ट टाईम याच्यामध्ये बसले होते, त्यामुळे इतकं भयानक होतं ना, असं वाटायचं आता काय श्वास आपला म्हणजे एवढं म्हणजे ना प्रत्येक याच्यात मी डोळे बंद करून घेतले, कारण का मला आहे ना सगळं गोल गोल ते कसे उलटं पालटं पूर्ण गोल असं फिरवायचे, असे म्हणजे सरळ फिरवतच नव्हते पूर्ण, म्हणजे आपल्याला उलटं पालटं करायची. पाहू शकता तुम्ही कसं होतं. एवढंच काय त्या आपण कुठं पडण्याची वगैरे, आपल्याला कुठं लागण्याची वगैरे कसलीच भीती नव्हती त्याच्यामध्ये. पण असं वाटायचं की जेव्हा ते पलटी करायचे ना आपल्याला, तेव्हा असं मला वाटायचं की आता आपण पडणार खाली, पण असं काही होत नव्हतं. पण इतकं भयानक माझ्यासाठी होतं ना हे, फर्स्ट टाईम मी हे केलं असं म्हणजे. आणि जेवून म्हणजे मी जेवले होती, त्याच्यामुळे ते मला आहे ना पोटात एकदम कसं तरी होत होतं वरती खाली ते लोक वरती. आणि त्याच्यानंतरला ते झाल्याच्या नंतरला लगेच हे जे बोट आहे त्या बोटमध्ये सुद्धा मी फर्स्ट टाईमच बसले. म्हणजे मेळा वगैरे असतो तेव्हा मी कधी बसले नाही, मी फक्त पाहायची. बोटमध्ये पण मी कधीच बसले नाही. बोटमध्ये पण मी बसले ना, जेव्हा ती वरती जायची ना पूर्ण, आणि आम्ही एकदम लास्ट टोकाला बसलेलो, इतकं म्हणजे असं वाटायचं की आता आपण स्वर्गातच जाणार आहे असं वाटायचं. इतकं भीती वाटायची ना आणि खूप म्हणजे खूपच भीती. त्याच्यानंतरला हे जे होतं ह्याचं काहीच वाटलं नाही मला, ह्याची मला भीती नाही वाटली, कारण का मी ह्याच्यात पहिल्यांदा बसलेली आहे नेरूळला गेलेली तेव्हा. खूप म्हणजे खूप. आणि हे फक्त गोल फिरत होते, याचं मला काहीच वाटलं नाही. पण ते 2-3 जे राईड्स होते ना ते खूप म्हणजे खूप बेकार होते आणि माझ्यासाठी खूप भयानक होते. असं वाटलं आता मी काय आता राहत नाही, असं एकदम भीती वाटत होती मला. अंगाचं पूर्ण पाणी पाणी झालेलं एकदम, म्हणजे खूपच ते डेंजरस, उलटं पालटं पूर्ण गोल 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 फिरवायचे आणि ते एकदाच फिरून नव्हते राहत, ते सारखे सारखे फिरवायचे ना, असं डोक्यात पूर्ण चक्कर अशी यायला लागलेली. खूप म्हणजे खूप. पण एन्जॉय पण खूप केला आम्ही तिथे. म्हणजे फर्स्ट टाईम मी म्हणजे वेट अँड जॉयला आम्ही 2-3 वेळा गेलेलो आहोत आधी पण, पण तेव्हा हे काही नव्हतं, तेव्हा फक्त वॉटर पार्कच होतं, म्हणजे पाणी वगैरे हे होतं, हे काय नव्हतं. ते आता बनवलेलं आहे यावर्षी. खूप म्हणजे खूप. जर कोणाला जायचं असेल ना तुम्ही नक्की म्हणजे नक्की सुट्टीमध्ये जा उन्हाळ्याच्या, खूप छान आहे. त्याचं तिकीट काय आहे ते एवढं मला माहीत नाही, कारण का आम्ही कसं आमची ऑफिसची म्हणजे कंपनीची पिकनिक जाते दरवर्षी, त्याच्यामुळं आम्हाला कसं ते फ्री असतं. ते किती तिकीट आहे ते पण मला एवढं माहिती नाही अंदाज. तर इथं आम्ही बसलो होतो, छोटंसं हे जे बोलतात ना लहान बाळासारखं, तर फिरून आलो एकदा, खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतरला असं छान ते फक्त असं गोल गोल फिरवलं, ते काय वरती वर जास्त नव्हतं, असं म्हणजे खालीवर खालीवर करत होते. म्हणजे छान लहान मुलांचं पण होतं ते आणि छोट्या म्हणजे मोठ्यांचं पण होतं, म्हणून आम्ही बसलो त्याच्यामध्ये. ते माझे मिस्टर वगैरे बसले होते आणि पाठीमागं मी बसले होते, माझी मुलगी वगैरे सगळे बसले होते. तर त्याच्यानंतरला हे सुद्धा म्हणजे हे मला बऱ्यापैकी बरं वाटलं, म्हणजे लय अगदी फास्ट वगैरे फिरवत नव्हते, स्लोली होतं याचं पण खूप छान वाटलं हे. पण पहिलंच एवढं खूप म्हणजे हे केलं होतं ना की पर मला असं म्हणजे भयानक असं वाटायचं, नको आता कशात बसायलाच नको, इतकं भयानक वाटलं ना. तर मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम असं वाटलं आता मी काही खाली येत नाही, आता मी डायरेक्ट वरती ढगातच जाते, असं बेकार होतं ना ते. खूप म्हणजे खूप. मी आता परत कधी मला कोणी बोललं ना बस, तर मी कधीच बसणार नाही, इतकं बेकार आहे ना, खूप म्हणजे खूप. पण एन्जॉय पण खूप केला, पण एकदम असं म्हणजे हे वाटत होत होतं. तर इथं हे पण खूप साधं सिंपल असं, इथं फक्त असं म्हणजे गोल गोल हळूहळू फिरवत होते. तर इथं समोर पाहू शकता आम्ही सगळं बसलेलो होतो, मी, माझे मिस्टर, माझी मुलगी, माझ्या फ्रेंडची मुलं वगैरे हे सगळे आम्हीच बसलेलो आहे. तर खूप ते हे म्हणजे खूप साधं होतं, असं फक्त नॉर्मली फिरवत होते, त्याच्यात एवढं काय असं म्हणजे रिस्की वगैरे असं हे नव्हतं की बाबा भीती वाटणार आहे. ते फक्त असं वरती खाली वरती खाली करत होते. खूप छान वाटलं मला.
हे. त्याच्यानंतर माझ्या मुलीं त्या छोट्या मुलांसाठी इथं घोडागाडी असं म्हणजे होतं, ते सगळ्यांना लहान मुलांसाठी होते खास हे. तर इथं हे सगळे गेम्स वगैरे होते, हे आम्हाला सगळं फ्री होतं, म्हणजे फुकटमध्ये फ्रीमध्येच होतं सगळं आमचं, म्हणजे जेवण वगैरे आम्हाला सगळं कंपनीतर्फेच असतं. तर तेच आम्ही म्हणजे एन्जॉय केलं ते खूप. तर हे जे आहे ना याच्यात आम्ही नाही बसलो, हे फक्त मी बाजूला शूट केलं. मला हे पाहूनच म्हटलं नको आता, एकदा आलोय वरतून आता परत वरती नाही जायचं. खूप म्हणजे खूप डेंजर होतं हे. तर एवढं झुपक्यानं वरती जायचं आणि झुपकन खाली यायचं ना, म्हणजे लोक ओरडतात ना ते ओरडतानाच मी बघायचे, म्हटलं हे काय आहे, नको वाटलं. मग नंतरला ह्यांचं झोका वगैरे म्हणजे ह्यांचं ते घोडागाडी ते खेळून झालं, मग आम्ही त्याच्यानंतरला निघालो घरी. तर इथं घरी निघताना म्हणजे लास्ट गेटवरतीच आहे इथं, याला बोलतात ते भूत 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 बांग असं बोलतात. म्हणजे ते ॲटोमॅटिकली म्हणजे त्याला मशीन आहे, पण लहान मुलांना वेगळं वाटतं. तर मशीन नाही, ते ॲटोमॅटिकली दरवाजा उघडतो बंद होतो, उघडतो बंद होतो, पण लोक मुलांना वाटतं की ते भूताचं असं काहीतरी आहे, तर ते काही असं नव्हतं. तर हे आहे बाहेर जायचा गेट आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा म्हणजे बाहेर जायची एंट्री आहे, ते इकडं साईडने पाहू शकता. खूप छान आहे असं, खूप म्हणजे खूप असं म्हणजे, आणि पॉश पण आहे तिथं, कुठं अशी घाण वगैरे नाही. आणि पण खूप इतकं भारी वाटलं ना, खूप छान आहे तिथं. तुम्ही नक्की आणि नक्की भेट द्या लोणावळ्याला वेट अँड जॉयला. पण म्हणजे तुम्ही पण एन्जॉय करा ना, तुमची मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतील. मला तरी पण ना काही काही व्हिडिओ म्हणजे शूट नाही करता आलं, जे राईड वगैरे करताना वगैरे ते अजिबात करता नाही आलं, कारण का मोबाईल भिजेल म्हणून मग मी बॅगमध्ये ठेवलं होतं. हे सुद्धा खूप.